नमस्कार सर्वांना, तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या कोमल वाघमोडे ब्लॉगमध्ये. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सर्वजण कसे आहात? I hope की सर्वजण छान आणि मजेतच असतील. तर आता आज आहे शेवटचा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला, म्हणजे चौथा गुरुवार आहे. आणि आज गुरुवार असल्यामुळे स्वामींचीही पूजा आणि त्याच्यामुळे सगळा असा गोंधळ असतो या दिवशी माझा तरी, कारण सगळे देव स्वच्छ करायचे असतात आणि स्वा लो आपले महालक्ष्मी आईची पूजाही मांडायची असते. तर इथे माझी त्यासाठी लगबग सगळी चालू होती. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी सगळे देव एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता ते स्वच्छ करण्यासाठी घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या अन्नपूर्णा मातेच्या प् प्लेटमधले तांदूळ, परत आणखीन जे कासवाच्या प्लेटमधले तांदूळ वगैरे हे सगळे बाजूला काढून घेतले मी आणि आता ते पक्ष्यांना टाकण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर ह्या ज्या मूर्त्या आहेत माझ्याकडे गणपती बाप्पाची आणि बाळूमामांची आणि साईबाबांची, हे एक वेगळं मटेरियल आहे, म्हणजे मातीचंही नाही आणि प्लास्टिकही नाही, ते वेगळंच कुठलं तरी मटेरियल आहे. सांग मला बी काही माहीत नाही त्याच्याबद्दल, पण त्या मूर्त्या काही घासण्याची गरज नाही लागत, त्यांना कलरिंग आहे ऑलरेडी, त्यामुळे त्या एका साईडला ठेवल्या. त्या फक्त धुवून घेण्यासाठी लागतात. तर ह्या बाकीच्या मूर्त्या पितांबरीने वगैरे साफ करायला लागतात, त्याच्यामुळे फक्त ह्या मूर्त्याच घेतल्या मी स्वच्छ करून. आणि ह्या बाक ज्या गणपती बाळूमामा आणि साईबाबांची जी मूर्ती आहे त्यांना धुवून घेतलं छान असं पाण्याने. आणि आता इथे सगळे देव म्हटलं स्वच्छ करून पुसून वगैरे ठेवते, तोपर तोपर्यंत बाकीचीही तयारी करता येईल म्हणून आता इथे स्वच्छ पुसून वगैरे ठेवले. आणि नंतर दुसरे प्लेट दुसरे तांदूळ वगैरे घेतलेले आहेत आणि देवांना इथे माझं चंदन आणि गंध वगैरे लावून झालेलं आहे आणि हे देव सगळे मांडून घेणार आहे. आणि आज स्वामींची पूजा असल्यामुळे स्वामींना अभिषेकही करायचा होता, त्यामुळे स्वामींची मूर्ती आणि लक्ष्मी आणि गणपतीची मूर्ती मी बाजूला ठेवली, पूजेमध्ये लागणार होती म्हणून. आणि आता इथे स्वामींना अभिषेक करून घेतला, कारण गेल्या गुरुवारी मला काही कारणामुळे अभिषेक करायला नाही झाला आणि पूजाही मांडायला नाही झाली. पण कसं आज एकादशही आहे, काही जण म्हणतात एकादश जे पकडतात त्यांनी फक्त उपवास सोडायचा नसतो, नाही तो उद्यापन याच महिन्यात करायचं असतं असंही सांगितलं गेलेलं आहे. तर माझं उद्यापन मी आजच करणार आहे, कारण मी जेव्हापासून जसे उपवास करते तेव्हापासून मी याच महिन्यामध्ये उद्यापन करते. भले मला दोन गुरुवार मिळो किंवा तीन मिळो किंवा चार मिळो, असे कितीही मिळाले तरी उद्यापन मात्र मी याच महिन्यामध्ये करते, कारण मार्गशीर्ष महिन्यामधले हे उपवास आहेत, त्यामुळे ज्या महिन्यातले आहेत त्यामुळे त्याच महिन्यात उद्यापन केलेलं चांगलं असं म्हणून मी याच महिन्यामध्ये उद्यापन करते. आता भलेही हा आजचा माझा तिसरा गुरुवार असला तरी मी आजच उद्यापन करणार आहे. तर आता त्यासाठी बाकीची पूजाही मांडायची. तर इथे पाहू शकता मनो हिंदवीचंही चाललेलं आहे स्वामींना अत्तर लावायचं.
तर मी स्वामींची अशी पूजा वगैरे करून घेतलेली आहे. स्वामींची पूजा वगैरे केली ना मनाला एक वेगळी प्रसन्नता मिळते. आणि स्वामींच्या मूर्तीचं तेज पाहू शकता, किती छान हसतमुख मूर्ती आहे. त्यांच्या मूर्तीकडे पाहिलं की एक वेगळीच एनर्जी येते आपल्यालाही. आणि त्यांच्या मूर्तीवरचं जे तेज आहे ना ते खूप म्हणजे असं डोळ्यात सामावून ठेवावं असं वाटतं. आणि त्यानंतर मी सगळी फुलं वगैरेही देवांना दाखवून घेतले. देवांच्या ज्या माळा आहेत त्या घालून वगैरे झाल्या होत्या आणि फुलंही दाखवली आणि दिवाही दाखवला त्यांना. आणि अगरबत्ती मी ज्यावेळेस आता मेन पूजा म्हणजे लक्ष्मी आईची आपली जी पूजा मांडायची आहे ती मांडल्यानंतरच आता मी धूप आणि अगरबत्ती दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा वरच्या मंदिरातही दिवा लावून घेतला, कारण पूजा चालू असताना दिवा लावून अग्नीला साक्ष ठेवून केली जाते. तर त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा मी दिवा लावून घेते कोणत्याही गोष्टीची पूजा करताना, म्हणजे कुठलीही पूजा मांडताना. आणि इथे पाहू शकता माझ्याकडे काळभैरव आणि जोगेश्वरीचा फोटो आहे. ठेवू नये असं म्हणतात घरात, पण कसं यांच्यासोबत जोगेश्वरी माता पण आहे, तर म्हटलं म्हणून मी हा फोटो मांडलेला आहे माझ्या देवघरामध्ये. तर आता क काय आहे नक्की मांडतात की नाही मांडतात मलाही माहीत नाही. ज्यांना कोणाला माहीत असेल त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. तर आता इथे हे बाकीचं आता ते तयारी चाललेली माझी. आणि हिंदवीला चॅनल चेंज करून हवा होता तर ते दिलं करून. तरी तिला झोप आली खरं तर, पण तिला झोपेचा कंटाळा भरपूर आहे. कारण असं काय काढलं की ती माझ्या आधी पुढे असते की हे करायचे ते करायचे म्हणून. मग मी पण तिला हाताखाली घेऊन थोडं थोडं कर सांगते असं, कारण मोकळी अशी ठेवली ना तर तिला आपण कितीही सांगितलं बाबा टी व्ही बघ शांतपणे, तर ते ऐकत नाही. तिला काही ना काहीतरी हातात हवं असतं आणि मग ते वेगळ्या गोष्टीला काहीतरी हात घालण्यापेक्षा आपणच तिच्या हातात काय दिलं की ती शांतपणे खेळत बसते. म्हणून तिला मी आता प्लेट वगैरे पुसून दिलेल्या, ठेव इकडे तिकडे असं सांगत होते. आणि समया मी गेल्या गुरुवारी पूजा करायला झालं नाही, त्याच्यामुळे ते मांडायचे होत्या पण नाही झालं मांडायला वगैरे, म्हणून मग ते तेलकटाने तशाच राहिलेल्या. तर तसंच मग ते सगळं साफ वगैरे करून मी दोन तीन दिवसाआधी साफ केलेलं आहे सगळं आणि पिशवीमध्ये पॅक करून ठेवलं. कारण म्हटलं पिशवीमध्ये ठेवलं कसं की कसं त्याच्यावर म्हणजे असं बाहेरची जास्त हवा वगैरे लागत नाही, त्यामुळे त्यांना वेगळे डागही पडत नाही. त्यामुळे आता इथे मी सगळं जॉईन करून घेते. पहिल्यांदा देवांची भांडी जी आता लागणार आहेत पूजेमध्ये ते सगळं बाजूला काढून घेतलं आणि त्यानंतर देवाचे जे लागणारं साहित्य आहे हे सगळं बाजूला काढून घेतलं. कारण असं सगळ्या वस्तू वेगवेगळ्या काढून घेतल्या की पूजा मांडायला सोयीस्कर पडतं आणि कोणत्या गोष्टी राहायला राहत नाहीत. एक एक गोष्ट आठवणीने काढली म्हणजे. आणि मी काय करते, प्रत्येक गुरुवारच्या वस्तू आता जी एखाद्या पूजेसाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या एकत्रच ठेवते एकदा काढल्या की, भले ती कोणतीही पूजा असो, महालक्ष्मीची असो किंवा आपली इतर वेळेसची स्वामींच्या गुरुवारची पूजा असो, या त्यांच्यासाठी ज्या गोष्टी लागणार आहेत त्या सगळ्या मी एका साईडला ठेवून देते. म्हणजे प्रत्येक गुरुवारी ते तसंच काढायला बरं पडतं.
म्हणून. तर आता इथे पाहू शकता बऱ्यापैकी माझं साहित्य असं वेगळं काढून झालेलं आहे, नैवेद्याची प्लेट वगैरे सगळं. आणि राहिलेली पिशवी मी तशीच टेबलमध्ये ठेवून दिली, कारण नंतर ठेवताना लवकर लक्षात येतं, नाहीतर अशा वेळ काय होतं गोंधळात सगळा मग गोंधळ होऊन जातो. असं आपलं असतं पूजेचा गोंधळ, त्याच्यामुळे आपण हे कर ते कर आणि त्याच्या सगळ्या गोंधळामध्ये वस्तू इकडच्या तिकडे ठेवल्या जातात. तर मी शक्यतो सगळं टेबलवर ठेवून घेते पहिल्यांदा, जेणेकरून त्यांना ज्या गोष्टीतून काढलेलं आहे म्हणजे ज्या पिशवीतून काढले ती पिशवी तशीच समोर राहून जाते माझ्या. आणि मग त्या सगळ्या एकत्र करून मी नंतर ठेवून देते आणि टेबल स्वच्छ करून एका साईडला ठेवून देते. म्हणून त्यासाठी ही सगळी तयारी करते मी आधी. आणि तयारी कोणत्याही गोष्टीच्या आधी तयारी झाली ना की पूजा मांडताना सोयीस्कर होतं आणि व्यवस्थित आपलं मनही शांत राहतं. नाहीतर एका वेळेस आपण सगळ्या गोष्टी काढायला जातो, आता मांडायचे हे मग. आणि माझं कसं कपाटाच्या पुढे मी पूजा मांडते, त्याच्यामुळे मला परत कपाट खोलता येत नाही, म्हणून मी सगळ्या गोष्टी आधी लागत आहेत त्या सगळ्या आधी बाजूला काढून घेते अशा प्रकारे. तर आता आज पूजा मांडायची आहे. तर आता हिंदवी आता बसले शांतपणे. तर आज मी वेगळा मुकुट लावणार आहे आणि साडीही म्हणजे पिवळ्या कलरची घेतलेली आहे. आज म्हणजे सगळं पिवळं पिवळं करायचा विचार आहे माझा, म्हणजे सगळं पिवळ्या कॉम्बिनेशनमध्ये. तर बघू आता दिसेलच तुम्हाला पुढे कसं होतं आहे ते. आणि आता इथे पूजेचं साहित्य सगळं काढून ठेवायचं चाललेलं आहे. त्याचबरोबर मी आज पुरणपोळीचा नैवेद्य करायचा होता, त्याच्यामुळे डाळही शिजत टाकलेली होती, कारण ॲट अ टाईम स्वयंपाकाचंही चालू ठेवलं काम की म्हणजे स्वयंपाकही होतो आणि त्याचबरोबर आपली पूजाही पूजेचंही साहित्य सगळं काढून आणि मांडून पूजा होते. फक्त पूजा मांडताना मात्र मी उठत नाही, नाहीतर इतर वेळेस जोपर्यंत साहित्य काढते तोपर्यंत एक एक गोष्ट मी करत राहते किचनमधलीही. आणि पूजेचं साहित्य सगळं समोर घेऊन बसलं ना की मग ती उठायची गरजही लागत नाही. आणि पूजेला कसं एक एका चित्तेने बसलं की जरा छान वाटतं, पूजा करतानाही प्रसन्न वाटतं. आणि पू मेन म्हणजे पूजा ज्यावेळेस आपण मांडतो त्यावेळेस एक चित्त असणं महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे तर आता इथे बाकीचं सगळं सजावट झालेले आहे करून बॅकग्राऊंड. आणि आता इथे मी स्वस्तिक वगैरे काढून घेतलेलं आहे, फरशी सकाळीच पुसून घेतलेली आणि त्याच्यानंतर आता एक हात फिरवून घेतलेला आहे, फक्त जागा स्वच्छ करायची असते म्हणून. आणि त्याच्यानंतर मग मी इथे आता छान असं स्वस्तिक वगैरे काढलेलं आहे आणि त्यानंतर आता पूजेची मांडणी करणार आहे. तर पूजेची मांडणी करतानाच म्हणजे ज्यावेळेस साहित्य काढतानाच म्हणजे थोडंफार स्वयंपाकाची तयारी करते, कारण कसं होतं संध्याकाळची आज उद्यापन आहे तर त्यामुळे सवाष्णांचं येणं जाणं असतं, त्याचबरोबर कोणाची छोटी मुलंही असतात आणि माझीही तर आहेतच आणि मी छोट्या पाच मुलीही बोलवते. तर त्या पाच मु म्हणजे पोरींची कशी छोट्या मुलांची पण गडबड असते, इकडे जा तिकडे जा, खेळतातच. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये असे म्हणजे एवढ्या पण मोठ्या मुली नाहीत, भरपूर अशा म्हणजे सगळ्या दहा वर्षाच्या आतल्याच आहेत, म्हणून मग मी त्यांच्याकडे लक्ष द्यायला लागतं भरपूर. तर त्यासाठी म्हणून मी म्हटलं सगळं आता सगळं तयार करून ठेवलं की नंतर संध्याकाळी कुठलीही गडबड नाही राहणार आणि मुलांना म्हणजे मुलींना व्यवस्थित असं यो आल्याबरोबर सगळं देता येईल व्यवस्थित आणि त्यांच्याकडे म्हणजे पूर्णपणे लक्ष देता येईल. तर आज मला पालवी खरंच खूप छान मिळालेली, छोटी पानं होती आणि जितक्या तितकी होती. मेन म्हणजे बरोबर जेवढ्या गरजेच्या पाच पानं असतात तीच पाच पानं होती, त्यामुळे मला ते एक मांडायला खूप आज छान वाटलं आणि म्हणून नारळ वगैरे हे एकदम छान परफेक्ट बसला. आणि आज मी सगळं पिवळं करायचं ठरवलेलं, त्यासाठी मुकुटही मी साधाच घेतलेला आहे आज, कारण माझ्याकडे वर्कवाला मुकुट आहे, त्याला वेगवेगळे कलरचे स्टोन आहेत, त्याच्यामुळे म्हटलं तो न घेता आज हा मुकुट घ्यावा, कारण पिवळी साडी आज मी घालणार होते देवीला, त्याच्यामुळे. तर ह्या आता अशा पद्धतीने माझं मुकुट वगैरे लावून झालेलं आहे आणि अशी पूजा झालेली आहे. तर पूजा पहा कशी वाटते, मला नक्की कमेंट करून सांगा माझी पूजा कशी वाटते ते. आणि त्यानंतर आजच्या दिवशी दारामध्येही म्हणजे देवीचं स्वागत करण्यासाठी एक कळस ठेवायचा असतो, मी दरवेळेसच ठेवते. तर त्यासाठीही मी ते आज हळदीनेच सारवून घेतलेलं खाली असं छान असं, आणि त्यावर अष्टदल कमल काढलेलं, कुंकुवानेच काढलेलं अष्टदल कमल. आणि त्यानंतर आता इथे रांगोळी काढायची चाललेली आणि त्याच्यावर मग मी आता कळस ठेवणार. त्यानंतर बऱ्यापैकी स्वयंपाक आवरून वगैरे घेतला, म्हणजे जेवढं गरजेचं आहे तेवढं, फक्त पो पुरणपोळी जी एक्स्ट्रा म्हणजे जो आम्ही संध्याकाळी खाणार होतो तेवढंच फक्त म्हणजे करायचं ठेवून दिलेलं आणि बाकीचं म्हणजे झालेलं बऱ्यापैकी. त्यानंतर आता इथे मी देवीची आरती वगैरे करून घेतली. तर इथे पाहू शकता हिंदवीचं आणि स्वराचं चाललेलं आहे. हिंदवी बोलते तू काहीच वाजवायचं नाही, जे काय करणार ते मी करणार. तर आरती वगैरे करून घेतली आणि वाणासाठी जे लागणारं साहित्य वगैरे आहे ते सगळं अशा प्रकारे बाजूला काढून ठेवलं आणि आरती करायच्या वेळेसच खीर वगैरे करून घेतलेली, देवीला नैवेद्य दाखवला खिरेचा आणि इथे सवाष्णी आता जे येतील मुली वगैरे त्यांना देण्यासाठीही असं बाजूला काढून ठेवलेली खीर वगैरे.
आणि हे वाणाचं साहित्य वगैरे. मला फुलं मात्र ह्या दिवशी आजच्या दिवशी ऑस्टरची फुलं काही मिळाली नाहीत आणि कम गुलाबाची होती पण खूप सुकलेली होती, मला आणावीशीच वाटली नाहीत, त्यामुळे मी ते आणली नाहीत फुलं. म्हटलं ही जी आहेत तीच देता येतील. आणि आज उद्यापन होतं तर उद्यापनाच्या दिवशी मी प्रत्येक वर्षी नारळ फोडतेच, कारण नारळ फोडूनच उद्यापन म्हणजे आपलं के करायचं असतं. म्हणजे आपण केलेला जो व्रत आहे त्याचा संकल्प आज पूर्ण होतो, त्याच्यामुळे नारळ मी फोडते. इथे नारळ वगैरे फोडला आणि तेही म्हणजे सवाष्णीला देण्यासाठी वाटण्यासाठी त्याचेही काप करून घेतले असे प्रसादामध्ये. तर आता ज्या आलेल्या ताई त्यांनाही जरा थोडा वेळ थांबवलं, म्हटलं थांबा जरा नारळ फोडायचा आहे. मग नारळ वगैरे फोडून झाल्यानंतर त्यांना मग हळदी कुंकू वगैरे लावलं आणि वाण देऊन मग त्यांना पाया वगैरे पडले त्यांच्या. ह्या आमच्या बिल्डिंगमधल्याच ताई आहेत फर्स्ट. तर त्या आलेल्या लवकर न म्हणजे कारण कसं प्रत्येकाची गडबड असते या दिवशी, तर त्यांना मी म्हटलं लवकर या, लवकर जेवढं येईल ना तेवढं पटापट आपलं उरकून मग परत आपल्यालाही पाया पडायला जायला लागतं. तर त्याही बोलत होत्या मला तूही आमच्या घरी म्हणून, तर त्यांच्या घरीही गे जाऊन आले मी नंतर. मग माझ्या घरी सगळे येऊन गेल्यानंतर गेले पण. आणि ह्या स्वराच्या शाळेमधलं म्हणजे यांची मुलंही स्वराच्या शाळेत आहेत, तर त्याही आलेले, त्यांनाही आमंत्रण दिलेलं मी या म्हणून, तर त्या पण आलेल्या आहेत. तर त्याही छान अशा पाया वगैरे पडून बसल्या, त्यांनाही छान असं नैवेद्य खीर वगैरे या सगळ्या गोष्टी दिल्या.
तर पाच सवाष्णी वगैरे येऊन गेल्यानंतर एक प्रसन्न वाटतं घरामध्ये पण. आणि उद्यापन करताना पाच किंवा सात किंवा कितीही म्हणजे सवाष्णी जेवढं येईल तेवढं चांगलंच असतं, पण मला शक्यतो जास्त मिळाले नाहीत, मला पाच मिळाल्या तर मी त्या पाच सवाष्णींना बोलवून हळदी कुंकू वगैरे लावून सगळं त्यांना वाण वगैरे देऊन खीर वगैरे दे केलेली सवाष्णी देण्यासाठी. कारण आजच्या दिवशी कसं प्रत्येकाचा उपवास असतो आणि प्रत्येकजणाचा हाच म्हणजे उपवास दुसऱ्यांच्या घरी काही जणी सोडतात पण काही जण नाही सोडत. तर म्हटलं उपवासाला आलेल्या सवाष्णींना उपवास कसं पाठवणार आपण काहीच न खाता, म्हणून त्यासाठी मी खीर केलेली. आणि संध्याकाळी मात्र मी एक कुमारिका जेवण्यासाठी घातली आणि तिलाही बोलवलेलं आणि तिला संध्याकाळी मग एक, कारण आपल्या घरून एक तरी सवाष्ण किंवा एक कुमारिका जेवून गेलेलं चांगलं असतं, म्हणून मी कुमारिकेला जेवण घातलं. आणि ज्या बाकीच्या सवाष्णी आलेल्या त्या सगळ्यांना मी खीर दिली, कारण उपवासाचीच खीर बनवलेली मखाण्याची आणि ड्रायफ्रूट्स टाकून, जेणेकरून सगळे खात म्हणजे ज्या सवाष्ण बायका येतील त्या सगळ्या खातील म्हणून त्यासाठी. तर आता इथे मुलांचं चाललेलं, आता इथे मुली पण आलेल्या, मुलींनाही हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि त्यांनाही छान असं म्हणजे फळ वगैरे देऊन हे केलं, पाया वगैरे पडून घेतलं त्या सगळ्यांच्या. तर मुली पाहू शकता किती छोट्या छोट्या आहेत आणि त्यातली जी आता एक मुलगी आहे तिला मी जेवायला बसवणार आहे. तर तिला जेवायला वगैरे वाढून तिच्या पाया वगैरे पडले आणि तिला वाण वगैरे दिलं. ॲक्च्युली त्यासाठीच मी खीर बनवलेली होती, कारण मुली कशा बा ज्या छोट्या मुली आहेत तशा त्या कशा जास्त काही खाणं खात नाही आणि खरकटं जास्त राहतं आणि त्यांना चारावं लागतं. त्यामुळे मग म्हटलं की एवढं करण्यापेक्षा मग एकच मुलगी जेवायला घालूया आणि मग ह्या मुलीला फक्त मी जेवायला घातलेलं आहे आणि बाकीच्या सगळ्या मुलींना खीर वगैरे दिलं खाण्यासाठी. आणि हिंदवी पहा इथे आता मध्ये मध्ये करते, अशा पद्धतीने तिला पो पुरणपोळीचं ताट असं छान असं दिलेलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग आणि पूजा मला नक्की कमेंट करून सांगा आणि पुरणपोळी ही कशी वाटते तेही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.